जुन्या वास्तूंची काळजी घेत काम होणं आवश्यक आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे.
एक तर अशा जुन्या वास्तू असतात, याच्याबद्दल योग्य ती काळजी घेऊन ही कामं झाली पाहिजेत. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यामुळे एकतर त्या ठिकाणचं कैद्यांचे जे सेफ्टी असते, म्हणजे कोणी पळून जाणार नाही याची तर काळजी घेतलीच पाहिजे. परंतु माझी खात्री आहे, मी परत स्थानिक प्रशासनाशी बोलेन आणि याच्यामधून आपल्याला मार्ग काढायला लागेल. तर मी परवापर्यंत सावंतवाडीत पोहोचणार आहे, त्यावेळेला निश्चितपणे याच्या संदर्भात आम्ही काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. परंतु झालेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे. एक म्हणजे असं आहे की सेंट्रल जेल जे आहे ते आता ओरोसला बांधलेलं आहे, त्याच्या मुळातच तिथंच हे सर्व कैदी हलवावे असेच मी सुरुवातीपासून माझं म्हणणं होतं आणि त्याच्यामुळे ते घडलेलं नाही. दोन्ही जेल आज वापरामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये आज भिंत पडली आहे, तर पुन्हा त्याचं आता रेस्टोरेशन होणं आवश्यक आहे. जर जुनं जेल वापरामध्ये नवीन जेल आलं असतं तर मग ह्या जुन्या जेलचं मेंटेनन्स झालं असतं. तर ते वापरात आहे, परंतु नेमकं कशामुळे ते एकच जेल वापरलं जात नाही, कारण प्रत्येक ठिकाणी एकच जेल असतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.